संस्कृती कला प्रदर्शनमध्ये यायचं असेल तर तुम्ही रॉक माउंट the commercial hub आहे.
खडकपाडा सर्कल कल्याण वेस्टला दिलशान ज्यूस सेंटरच्या बाजूला.
आयोजन यांचा इव्हेंटनी हे ऑर्गनाईज केलेलं आहे.
21 फेब्रुवारी ते 7 मार्चपर्यंत हे सकाळी 11 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत असणार आहे.
200. ते आपलं वाट लावतो ना, निरंजनला वाट लावण्यासाठी, निरंजनाला समईला वाट लावण्यासाठी हे आपला दिवा असतो ना, त्या दिव्यामध्ये फक्त हे टाकून द्यायचं आणि वात वरती करायची. त्याच्यामध्ये दिवा जास्त टाइम जळतो, दिवा वगैरे आपल्या वेळेवर विझत नाही.
हे कसे आहेत?
हे वॉशिंग मशीन स्टँड आहे. आपलं मशीन आपलं हलतो, मशीन पडतो आणि मग काही वेळाने पडून जातो.
ओके ओके
त्याच्याने व्हायब्रेशन होत नाही, मशीन आपला हलत पडत नाही. त्याच्यामध्ये 4 स्टँड येतात तुम्हाला फक्त आपल्याकडे 300 रुपये.
ओके. तर हा 300 रुपयाला.
तुम्ही फ्रीजच्या खाली ठेवा इतर किंवा वॉशिंग मशीन खाली पण ठेवा, कुठेही वापरू शकता, एकदम उपयुक्त.
ओके, वॉशिंग मशीन आणि फ्रीजसाठी सुद्धा वापरू शकतो. आणि हे 4 पीस तुम्हाला 300 रुपयामध्ये मिळते. दोन. आणि हे कसे आहे? हे प्राइस?
हे आपल्याला घेतलं हे 30 रुपयाला आहे, ते पण पाठ खाजवायचं आहे.
ओके ओके, ते पण 30 रुपयाला आहे ना?
आणि हे तुम्हाला डायबिटीज क्लिप्स येणार. ज्यांना घरामध्ये शुगर, बीपी, डायबिटीज असते त्यांनी बरोबर 2 बोटांच्या मधोमध लावायचा आहे.
ओके, हां,
हा पॉईंट दाबला जातो, यांनी ब्लड सर्क्युलेशन होतो, डायबिटीज शुगर पूर्णपणे कंट्रोल होतो.
ओके ओके. आणि कसं आहे, काय प्राइस आहे त्याची?
हे आपल्याकडे तुम्हाला 150ला एक आहे आणि 250ला 2 आहे.
ओके, चालेल. बघू दादा जरा.
शुगर, बीपी, डायबिटीज हे असं क्लिप्स असतं.
हे सिंगल 150ला आहे, 250ला आहे.
आणि जोडी घेतलं तर 250ला.
ओके, तर हे पहा तुला.
गॅसवर ठेवल्याने हवा लागत नाही गॅसवर.
ओके, आणि त्याची प्राइस काय दादा?
ते तुम्हाला 200ला आहे आणि जोडी घेतलं तर 350.
ओके ओके, हे सिंगल 200ला आहे आणि जोडी घेतली तर 350ला आहे.
350ला. गॅसवर ठेवल्याने फॅनची हवा लागत नाही, गॅस आपला विझत नाही.
ओके, आणि ती प्राइस कशी?
एक नवीन आयटम, युनिक आयटम आहे.
ओके,
प्रवासामध्ये घरामध्ये आपल्याला फोल्डिंग इस्त्री आहे.
कॅप. Okay okay
हे फोल्डिंग इस्त्री अशी असते, त्याला बरोबर असं यूज करायचं आणि प्रवासामध्ये आपल्याला कुठे पण आपल्याला यूज करायचं.
okay, त्याची प्राइस काय आहे?
हे आपल्याला तुम्हाला 1 इयर वॉरंटी येणार, इंडियन आयटम येणार 900 रुपयाला.
खूप सुंदर असं आहे. तुम्ही हे गिफ्ट देण्यासाठी सुद्धा वापर करू शकता याचा, आणि घरच्यासाठी तर छानच आहे. ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. हे ओके, हे लायटर आहे.
त्याला तुम्हाला चार्जिंग करायचं आहे, त्याला ऑन करायचं आहे. हे बघा, हे असं हे घरामध्ये दिवा, बंदी, मेणबत्ती, अगरबत्ती चालू करण्याकरता वापरा.
ओके, तर हे कसं आहे ते करायचं सुद्धा दाखवतात. USB ला.
त्याला फक्त तुम्ही चार्जिंग करायचं आणि टच करायचं.
ओके
जे घरामध्ये दिवा, बंदी, अगरबत्ती, गॅस चालू करण्याकरता
ओके, म्हणजे मॅच बॉक्सची गरज नाहीये.
मॅच बॉक्सची गरज नाही.
ओके,
पावसाळ्यामध्ये माचीस आपली ओली होते, आपलं गॅस दिवा चालू होत नाही.
हां, तर
हे एकदाच घ्या आणि लाईफ टाईम वापरा.
ओके, आणि काय प्राइस आहे त्याची?
हे चार्जिंगवर चालू. हे आपल्याकडे 250 रुपयाला आहे आणि 6 महिने गॅरंटी आहे.
ओके, 6 महिने गॅरंटी आहे आणि 250 रुपयाला आहे.
ते तुम्हाला याच्यामध्ये 200ला एक मिळतो आणि जोडी घेतलं तर 350ला मिळतो.
ओके ओके,
त्याच्यामध्ये हा असा असतो आणि वरती याची कॅप असते.
कॅप आहे, बरोबर.
हे असे
माझ्या व्हिडिओमध्ये हा पाहिलेलाच असेलच. हे पहा, हा पहा, 15 लिटरच्या तेलामधून आपल्याला.
तेल काढायचं थंड गरम शेक घेण्यासाठी ते 150चं आहे.
ओके, काय प्राइस आहे याची? ओके, हे 150ला आहे.
हे चार्जिंगच्या वायरला लावण्यासाठी कनेक्टर आहे, वायर तुटू नये म्हणून.
ओके, म्हणजे वायर त्या खाली येतात म्हणून. ओके, तर
हा पूर्ण सेट घेतला 300 रुपयाला येतो. त्याच्यामध्ये डोळ्यांचा पण येतो आणि फक्त डोळ्यांचा हवं तर हे 100ला येतं.
ओके.
हे ॲलोवेराचं येतं, फ्रीजमध्ये ठेवायचं, थंड झालं की लावायचं, डोळ्यांना लावण्याकरता.
ओके. ओके, खूप छान. <laughs> वॉशिंग मशीनमध्ये ठेवायचे.
मशीनमध्ये टाकल्याने कपड्याचा गुद्दा मोकळा होतो, कपड्यांचा कॉलर घासायची गरज नाही.
हां, कपड्यांचा हां. ओके, हे पहा, तर तुम्हाला नारळ खवण्यासाठी जी विळी आपल्याला खाली बसून घ्यायला लागते तशी न घेता तुम्ही डायरेक्ट ही ओट्यावर घेऊ शकता आणि ह्याची 400 रुपये किंमत आहे. हे कॉर्नर क्लिप, सिंकचे बेसिनचे कॉर्नर.
सिंकचे बेसिनचे कॉर्नर घासायचे,
आणि हा कसा आहे ब्रश?
ते आपल्याकडे 60ला 1, 100ला 2 आहे.
ओके, 60ला एक आणि 100ला 2 आहे. आणि हे काय आहे दादा?
हे केसांना ऑइल लावण्याकरता आहे.
ओके.
यामध्ये तेल भरून ठेवायचं आहे. त्यानंतर हे पूर्ण प्रेस करायचं आणि डायरेक्ट असं दाबून फक्त केसांवर फिरवायचं.
ओके.
त्याने ऑइलिंग आणि मसाज होतो, यामध्ये ब्लड सर्क्युलेशन होतं, केसांची वाढ होण्यास मदत होते आणि आपला हात खराब होतो.
ओके. ओके. आणि काय प्राइस आहे त्याची?
हे 120ला आहे.
ओके, 120ला आहे. आणि काही किंमत वगैरे कमी जास्त होईल का?
ॲक्च्युली आपल्याकडे 20% डिस्काउंट करूनच आपण रेट लावलेला आहे.
ओके.
तुम्हाला आपल्याकडे सर्व वाजवी रेटमध्येच मिळणार, होलसेल भावातच मिळणार.
ओके. आणि किती सुंदर आहे. आणि हा काय प्राइस आहे याची?
हे 20ला आहे की 50ला 3 आहे.
ओके.
यामध्ये असं लावायचं आहे, त्याला फक्त मागे पुढे असं असं करायचं आहे. यामध्ये कोणताही कंगवा, फणी वगैरे कोणताही साफ करा, त्याला बरोबर असं लावून यूज करा.
ओके. आणि हे काय आहे?
हे कपड्यांवरचे धागेदोरे काढण्याकरता आहे.
ओके, कपड्यांवरचे धागे.
कपड्यांवर जे बबल्स येतात, धागेदोरे असतात, ते काढण्याकरता.
ओके.
हे आरती करण्यासाठी घुंगरू कडी आहे.
ओके, ही कशी आहे?
आरती, भजन, कीर्तन करण्यासाठी घुंगरू कडी आहे.
ओके, 120ला जोडी आहे पूर्ण. तर ही ओके.
ही दोन बोटांमध्ये घालून आरती करताना वाजवायची.
ओके, 120ला आहे. आणि ह्या निरांजनची वात लावण्यासाठी.
हे निरांजनमध्ये वात लावण्यासाठी, आपल्या तेलाचा तुपाचा निरांजनाला वात लावण्यासाठी तुम्हाला निरांजन कडी, ही निरांजन कडी आहे आणि ही तुम्हाला समई कडी आहे.
हो हो हो. ओके, म्हणजे वेगळी वेगळी आहे काही समईकडी आणि निरंजनकडी.
वेगवेगळे, ही समई आणि ही निरांजन.
तर ह्या कशा आहेत?
हे तुम्हाला 100ला 3 आहे, 40ला 1, 100ला 3.
ओके.
हे
ओके, कापूर स्टँड आहे. हा कसा आहे?
300 रुपयाला.
300 रुपयाला. हे दोन्ही सेम आहेत?
हे घेतलं 250ला, हे घेतलं 300ला.
ओके, हे 250ला आहे, 300ला आहे.
हे
विथ कापूर. हां.
अगोदर याला पाण्यामध्ये भिजवायचं आणि पाण्यावर भिजवल्यानंतर डायरेक्ट खिडकीच्या जाळीवर फिरवायचं.
ओके. ओके.
खिडकीच्या जाळीवरची धूळ पूर्णपणे स्वच्छ होते. उलटं केलं की काचेला वापरायचं आणि सरळ केलं इकडे जाळीला वापरायचं.
हां. ओके, आणि काय प्राइस आहे त्याची?
150 रुपयाचं आहे.
ओके, 150 रुपये आहे.
घरामध्ये काचेला, जाळीला, खिडकीला आहे.
ओके.
हे आपल्या घरामध्ये स्लायडिंग विंडो ग्रिलमध्ये कचरा काढण्यासाठी वापरायचं आहे.
ओके. हां.
जिथे पण घरामध्ये sliding sofa, carpet, window, grill, channel काही पण साफ करण्यासाठी फार उपयोगी आहे.
ओके.
याच्यामध्ये ब्लोअर पण आहे आणि याच्यामध्ये सक्षम पण आहे. याला 6 महिन्याची गॅरंटी आहे.
ओके. बरं.
मिनी व्हॅक्यूम क्लीनर घरामध्ये, कारमध्ये फक्त 500 रुपयामध्ये.
हो, म्हणजे हे घरात असायलाच हवं अशी वस्तू आहे ही. खूप मोठं न घेता अगदी छोट्या प्रकारे हे तुम्ही असं घेऊ शकता.
मिनी व्हॅक्यूम क्लीनर
मिनी व्हॅक्युम क्लिनर. आणि काय प्राइस आहे दादा याची?
फक्त 500 रुपयामध्ये आहे.
ओके, 500 रुपयामध्ये आहे, 6 महिने वॉरंटी आहे.
6 महिने गॅरंटी आहे.
तर हे पहा, या दादांनी यावर पाणी टाकून टाकलंय त्यावर.
हे पूर्ण पाणी असं शोषून घेते बघा, पूर्ण ही शोषून घेते का?
घेतं हे पहा.
ॲब्झॉर्ब करून घेतो, पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो.
तर अशा प्रकारे. आणि काय प्राइस आहे दादा याची?
हे तुम्हाला 200ला एक आहे,
ओके, 200ला एक आहे, 500ला 3 आहेत.
एक आहे, 500ला 3 आहे. सेट हे आपल्याकडे तुम्हाला 100ला 4 आहे.
हां, आणि हे कशा आहेत?
हे डबल लेअरमध्ये असतात, त्याने भांड्यांना क्रॅचेस येत नाही, भांडी खराब होत
ओके, 100. ओके. आणि हां, आणि क्लीन करायला सुद्धा खूप इझी असं आहे. आणि हे काय आहेत? हे ओके, हे कसे आहेत?
नाही. हे 50चे 3 आहे. हे बघा इथे ओपन केलं.
ओके ओके. तर हे वायर केबल आहे, म्हणजे वायर आपल्याला अशा ज्या लटकवलेल्या वगैरे दिसतात तर त्या अशा न दिसता हे याच्यामध्ये आपण अटकवू शकतो.
हे वायर केबल चार्जरला
आणि ह्या 50ला 3 आहेत, 20ला 1.
3 20ला आहे.
आणि पहा लगेच यांचा स्टॉल आहे. ओके, तर यांचं जे समर्थ ट्रेडिंग आहे ग्राम. ओके, हे आणि हे ड्रायफ्रुट्स सर्व आहेत, ड्रायफ्रुट्स.
सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स डिहायड्रेट केलेले फ्रुट्स आहेत, ड्रायफ्रुट्स आहेत.
ओके,
हे नटमिक्स म्हणून आहे आमच्याकडे, स्पेशल आहे हे.
हां, ओके, हे छान आहे ना एकदम.
हां, ह्याच्या हे रोस्टेड आहे, ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लेक्स, मुसली, सीड, बेरीज आहे, रोस्टेड आहे आणि याला हनी बाइंडिंग केलं.
हे कसं आहे?
हे 500 रुपये अर्धा किलो आहे आणि तो पाव किलोचा आहे, 250 रुपये.
ओके ओके, पाव किलोचा आहे तो 250 रुपये.
हां,
ओके, याचे फ्लेवरचे काजूसुद्धा त्यांच्याकडे आहेत. हे पहा, समर्थ ट्रेडिंग न्यूट्री डाएट. मी तुम्हाला
ठाण्याला आहे आमचं.
ओके, तर हे पहा यांचं हे ठाण्याला शॉप आहे आणि त्यांनी स्टॉल इकडे लावलेला आहे. ऑनलाईन सुद्धा हवं असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आत्ता सध्या त्यांच्या इथे स्टॉलला व्हिजिट सुद्धा द्या.
ह्याच्यामध्ये हा जो आहे याला पिरॅमिड बकलावा म्हणतात, हा चॉकलेट बकलावा आहे, हा नेस्ट बकलावा आहे आणि हा मिक्स टार्ट बकलावा आहे.
ओके. ओके
याचे 4 व्हेरियंट आम्ही एका बॉक्समध्ये दिलेत आणि याची किंमत आहे 499 रुपये किंमत आहे.
ओके. आणि किती आहे हा मग? हो, अगदी गेस्टकडे, हा रिटर्न गिफ्टसाठी किंवा गेस्टकडे घेऊन जायला सुद्धा छान आहे आणि गिफ्ट द्यायला सुद्धा अगदी मस्त आहे.
रिटर्न गिफ्टसाठी किंवा
त्यांच्याकडे काजू सर्व फ्लेवरमध्ये आहेत. हे पहा.
Cream and onion
okay, हां, तर हा पहा, हा यांच्याकडे म्हणजे यांची स्पेशालिटी आहे.
दाखव,
तर हा सॉल्टेड आहे आणि सालवाला काजू आहे.
हा कुठेच मिळत नाही, फक्त यांच्याकडे.
हा कुठेच मिळत नाही, तर हा यांच्याकडे मिळतोय. आहे ते शर्ट कसे 550. आणि हे कुर्ती कशी आहे?
600 700
आणि याच्यामध्ये साईजेस आहेत का? किती साईज आहे? प्लस साईज सुद्धा आहे. शॉर्टमध्ये आहे. वाव, सुंदर. हा कितीला आहे?
600
600ला. मिक्स आहे का? आणि साईज कितीपर्यंत अवेलेबल आहेत?
44 पण
44 last size. Okay, 48 पण आहे का?
तर हे पहा, सुंदर असे कुर्तीज आहेत आणि याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत. आणि आपल्याला हा जो दाखवला तर त्यामध्ये हे एवढे सुंदर असे कलर आहेत. हे पहा, 38 पासून म्हणजे स्मॉल साईज पासून तुम्हाला इथे या सर्व साईजेस मिळतील. तर प्लस साईजमध्ये सुद्धा तुम्हाला यामध्ये कुर्त्यांमध्ये आहेत.
800 रुपये.
ओके, हा तर हा लॉंग आहे तो 800 रुपयाला आहे आणि कॉटनमध्ये आहे. तर हा सुद्धा आहे उन्हाळ्यासाठी पूर्ण सेट सुद्धा आहे यांच्याकडे. व्हाईट आणि हे कलरफुल सुद्धा आणि प्युअर कॉटनमध्ये आहे.
प्युअर
किती? 400 रुपये म्हटलात ना?
400 रुपये.
ओके, 500ला तुम्हाला मिळतील. कलर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. आणि तर मैत्रिणींनो, आपल्या अगदी आवडीचं ठिकाण म्हणजे हे पहा, किती सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन आहे इथे.
मध्ये डिजिटल प्रिंट सॉफ्ट तो 800.
ओके ओके ओके, तर ही लिनन कॉटनमध्ये आहे, डिजिटल प्रिंटमध्ये आणि 800 रुपयाला आहे. क्वालिटी सुंदर आहे. तर मैत्रिणींनो तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि ही कशी आहे?
तो पण 800 रुपये.
ओके, ही वारली प्रिंटमध्ये आहे, तर ही सुद्धा 800 रुपयाला आहे.
वारली कॉटन
आणि ही कशी आहे?
पटोला सिल्कमध्ये 3000 ते 2400.
ओके ओके, 3000 2400. तर कशी आहे साडी?
प्युअर इकत हँड वर्क. हे 1600 रुपये.
ओके, ती कशामध्ये आहे?
संबलपुरी कॉटन.
ओके, संबलपुरी कॉटन. आणि बाजूची आहे ती?
ही इरकलमध्ये आहे, इरकलमध्ये, नारायणपेठमध्ये, डिजिटलमध्ये.
ओके, इरकलमध्ये. ओके, नारायणपेठ कशी आहे?
ते 1600ला असते.
ओके, कुर्ती सुद्धा आहेत त्यांच्याकडे. तर कुर्ती 400 पासून स्टार्ट आहेत. आणि ही शॉर्ट कशी आहे? ही डेनिम मध्ये आहे, ही 600ला आहे.
डेनिम 600 रुपये.
आणि ही फुल आहे ती?
800.
ओके, तर फुल आहे ही 800ला आहे आणि शॉर्टमध्ये आहे ती 600ला आहे. आणि ड्रेस मटेरियल कसे आहेत?
ड्रेस मटेरियल 700 पासून स्टार्ट आहे, वेगवेगळे रेंज आहे.
ओके, हा ब्लॅक कसा आहे?
1600 रुपये.
ओके, 1600. आणि बाकी म्हणजे तुम्हाला जसे हवेत तसे रेंज आहेत. आणि हा कसा आहे?
1200.
1200. म्हणजे वेगळ्या वेगळ्या रेंजमध्ये आहेत. हे पहा. ओके, ड्रेस मटेरियल आहेत का?
तो टॉपचा कापड आहे.
ओके, तर हे फॅब्रिक आहे टॉपसाठी. तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फॅब्रिक इथे मिळतील. हे पहा, आता उन्हाळ्यासाठी अगदी कॉटनमध्ये छान असं आहे, कॉटन आहे. आणि हे कसे आहेत? हे पण मटेरियलच आहेत का?
ड्रेस मटेरियल 800 मटेरियल. हा मटेरियल
ओके, तर ह्याची काय प्राइस आहे?
800 रुपये.
ओके, तर हे 800 रुपये आहेत. तर हा पहा, हा ड्रेस मटेरियल आहे, कॉटन आहे आणि 800 रुपयाला आहे. तर तुम्हाला अशाच प्रकारे हे सुंदर असे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे पहा, हे प्युअर मदुराई कॉटन आहेत आणि हे 800 रुपयाला आहेत. सुंदर आहेत. तर उन्हाळ्यासाठी तुम्हाला हा छान असा पर्याय आहे. आणि तुम्ही कलर पाहू शकता, खूप सुंदर कलर आहेत, फ्रेश आहेत.
लखनौपुरी.
ओके, लखनवी हे कसे आहेत?
400 रुपये, 500 रुपये, 600, तीन पर्यंत.
ओके, तर हे लखनवी कुर्ते आहेत.
500 रुपये
हा 500ला आहे आणि हा
ते 400.
ओके, हा 400ला आहे मध्ये आहे. आणि तुम्ही पाहू शकता फॅब्रिक सुद्धा छान असं आहे. हे पहा, सगळ्या तुम्हाला इथे यांच्याकडे मिळतील. आणि संबळपुरीत त्यांचा रेट सेम आहे, 1600ला आहे.
मध्ये
आणि ती व्हाईट,
हां, 1600. ही व्हाईट 1000ची आहे. डिजिटल डिजिटल लिननमध्ये पटोला सिल्कमध्ये 1600.
ओके, ती कशामध्ये आहे? डिजिटल प्रिंटमध्ये. आणि ही पटोला आहे का? ओके, ती 1600ला,
चंदेरी कॉटन 1000ला असते.
1000. आणि ही
ही नारायणपेठ इरकली साडी आहे, 1650 ते 1300 रुपये असते.
ओके ओके, त्याच्यामध्ये तर ही 2000ची साडी आहे, तर डिस्काउंट करून ते 1600 पर्यंत देत आहेत.
आकाशी कलर 400 में लास्ट वाला 600 रुपये.
आणि ही कोणती आहे दादा?
ही इरकल काठपदर साडी इरकलीमध्ये आहे, 1250 1000 रुपये असते.
ओके, ही कशी आहे? तर ही ओके, तर ही 1250ची आहे.
कॉटनमध्ये असे
तर ही तुम्हाला डिस्काउंट करून 1000मध्ये.
उसकी क्वालिटी बताएंगे मुझे व्हाइट वाले की कोई नीचे।
150.
ओके, तर हे पहा, यांच्याकडे पेटीकोटसुद्धा आहेत. तर हे 150 रुपयाला आहेत आणि हे सुद्धा कॉटन आहेत. आणि उन्हाळ्यासाठी खूप छान कलेक्शन आहे, कारण एकाच ठिकाणी तुम्हाला कॉटनमध्ये ऑप्शन मिळणार.
4 पीस पण आहे असे लॉंग
इथे हे पहा, हे कसं आहे दादा?
कॉटन. हे 350ला आहे, 425 ते 350.
Okay, Pure cotton आहे.
pure cotton.
आणि तर ह्याच्यामध्ये हे सर्व कलर्स अवेलेबल आहेत.
एवढे कलर डिझाईन्स आहेत.
ह्या पहा, कशा आहेत दादा?
ही 400 आणि 450 आहे.
400 आणि 450.
50, 800 रुपये.
ओके, तर फ्री साईज आहेत.
फ्री साईज आहेत मॅडम, फ्री साईज आहे.
ओके, तर हे पहा, ह्या 400 रुपयाला आहेत आणि ह्या फ्री साईजमध्ये आहेत. कलरसुद्धा मध्ये आहेत, ते 500 रुपयाला आहेत आणि फ्री साईज आहेत. हे पहा,
पूर्ण कॉटन आहे, मिक्स बिलकुल पण नाही. पाण्यात वॉश करून
ओके, कलर वगैरे जाणार नाही, तर याचा कलरसुद्धा जाणार नाही.
कलर अजिबात जात नाही. हँडलूम कापड.
फिडिंगवाले गाऊन हवे असतील तर फिडिंगवाले सुद्धा आहेत. हे पहा, आणि हे कसे आहेत, काय प्राइस आहे?
ही 450ला आहे मॅडम.
450ला आहेत. हे बघा, आणि उन्हाळा यांच्याकडे ह्या पर्स सुद्धा आहेत. तर ह्या कशा आहेत? 200 आणि 220ला.
220 आहे ती.
ही कशी आहे? वारली प्रिंटमध्ये आहेत. किती? 200, 220ला आहे, 220ला.
220ला आहे. 220.
ओके, तर हँड पर्स आहेत, ह्या तुम्ही अगदी साडीवर मॅचिंग अशा प्रकारे वापरू शकता.
हँड पर्स आहे.
खूप सारे पॉकेट आहेत. आणि ह्याची काय प्राइस आहे?
160, 160.
160. त्याच्यामध्ये कोणते कोणते कलर आहेत?
कलर्स आहेत भरपूर.
सुंदर कलर आहेत. ही 450ला आहेत आणि कलर सुद्धा अवेलेबल आहेत ना.
ही 450ची आहे.
तर तुम्ही पाहू शकता इथे हे सुंदर असे कलर आहेत, म्हणजे तुम्हाला जे हवं ते तुम्ही मॅचिंग सुद्धा घेऊ शकता.
साडी ड्रेस
साडी कवर आहेत. एका याच्यामध्ये किती साड्या बसतात तरी?
10 ते 12 साड्या बसतात.
10 ते 12. आणि काय प्राइस याची?
400 रुपयाला आहे.
400 रुपयाला. ओके, हे पण वॉशेबल आहे ना?
काय ट्रान्सपरंटवाला म्हणून 400लाच आहे.
ओके, तर हे पहा, ते कसं आहे?
ह्याच्यात ट्रान्सपरंट आहे, ते त्याला कापड आहे.
ओके ओके, तर ही इथे तुम्हाला ट्रान्सपरंट हे दिलेलं आहे, 400लाच आहे ना?
काय प्राइजेस आहेत आणि दादा?
साडींमध्ये 3500 रुपयापासून सुरुवात आहे.
ओके, आणि ड्रेस मटेरियल?
आणि ड्रेस मटेरियल 2800 रुपयाला आहे.
ओके,
आणि हे ड्रेस मटेरियल रनिंग फॅब्रिक पण आहे आपल्याकडे सिल्कमध्ये.
तर इथे यांच्याकडे हे ड्रेस मटेरियल सुद्धा आहे आणि हे 2800 पासनं स्टार्टिंग आहे. आणि हे आणि प्युअर सिल्क आहे आणि तुम्ही फॅब्रिक सुद्धा आहे त्यांच्याकडे.
टिश्यू आहे, प्युअर टसर आणि टिश्यू.
ओके मिस, ही कशी आहे?
ही 7000 रुपयाला आहे. राष्ट्रपती अवॉर्डेड साडी आहे. याला करवती साडी म्हणतात.
कोणती?
करवती, करवती किनार असं म्हणतात याला.
करवती. ओके ओके,
हे राष्ट्रपती अवॉर्डेड साडी आहे. इंटरलॉक साडी असते. ही एक साडी तयार करण्यासाठी कमीत कमी 15 ते 16 दिवस लागतात.
तर ह्या एका साडीसाठी 15 ते 16 दिवस लागतात. हे पहा. आणि ओके, टोटल हँडमेड असते.
टोटल हँडमेड असतो आणि प्युअर टसर सिल्कमध्ये आहे.
ओके, आणि ह्याची काय प्राइस आहे?
ही 11,500 रुपये.
ओके, 11,500.
ती सेम रेट.
ओके, आणि हे कसे आहे? सेम 100ला 3. आणि हे टॉवेल कसे आहेत?
हे टावेल 150 रुपयाला.
हा, सर्व तुमच्याकडे कॉटन आहे ना पूर्ण?
हा, सगळे कॉटनचे.
ओके okay,
हा टावेल जम्बो साईज टावेल हा स्टार 800.
हा किती आहे प्राइस? 200ला. डबल की डबल?
सिंगल.
ओके, तर हा दोहर आहे आणि हा सिंगल आहे. हा 800 रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये
डबल साइडेड आहे.
8 पुढं 600, 800, 1200.
600 पासून पुढे. चादर कशा आहेत?
सोलापूर चादरी मॅडम 500 रुपयाला. हे पोचमपल्ली बेडशीट आहे.
ओके, हे कशी आहे?
हे 700 रुपयाला पोचमपल्ली बेडशीट.
ओके, ती सिंगल डबल?
सिंगल आहे का डबलही आहे.
ओके, मग ही 600ला आणि ती डबल 1200ला आहे.
600 रुपये. 1200.
ही सोलापूर चादर कशी आहे?
हे सोलापूर चादरी आपल्याकडे 500 रुपयाला डिस्काउंट
ओके, छान.
आहे. सतरंजी 400 रुपयाला डिस्काउंट.
ओके, 400 रुपयाला. ओके, याचा पण कलर जाणार नाही ना?
7.5 लांबी, 5 नाही, कलर जाणार नाही.